विधानसभा संघाचे भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी रिपाई कवाडेगट अशा महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुरेश खाडे जी आणि आता ते मंत्री देखील आहेत किंवा इटा पाचवी पाचवीट मी म्हणजे याच्यापेक्षा काय परमनंट आमदार राहिले होता त्यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेला मंचावर उपस्थित आमच्या प्रदेशाच्या नेत्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं आणि मी लहानपणापासून त्यांना पाहते आहे तसंच दिसतात त्या तरीही नीताबाई केळकर जिल्ह्याचे सांगलीचे अध्यक्ष दीपक शिंदे शहराचे चा अध्यक्ष प्रकाश डाव उमेश पाटील या बेडकचे सरपंच किरण सिंह राजपूत शिवसेनेचे तालुक्या अध्यक्ष निरंजन आवटी माजी सभापती बाळासाहेब अंबासे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष संगीताताई खोत माजी महापौर स्वातीताई शिंदे समीत कदम अमर पाटे अशोक मोभारे तानाजी भाऊ आणि समोर उपस्थित वडिलारी मंडळी युवा बांधव आणि माता लिंबू यांचे नाव मी घेतले ते लिहिलेले नाव आहे आणि ज्यांचे नाही घेतले तर ते आयोजकांवर मी गेल्यानंतर कामगाणा माझा का त्याच्याशी संबंध नाही खर तर आता मी ते बेडरला आले काल मी बुलढाण्यात सिनखेड राजाचे माझे सासरे सिनखेड राजाचे आणि माझ्या भावाचं सासर बेडर त्याच्यामुळे मी आज विचार केलेले होते की कालचा गोंधळ जास्त होता आज जरा शांत असेल कालच्या पेक्षा आज जास्त गोंधळ होता मला आता म्हणायला लागले आम्ही जरूला सांगितलं होतं काही जरी झाल्या तर हेलिकॉप्टर झाल्या पाहिजे मिळवून काढली पाहिजे त्यांचे मेहणे पण होते मी त्याला एवढं लहान पाहिले अक्षर देत आपल्या तर तिथे होत वाटतं तिथे का खूप छोट पाहिलेले मी आता इतके वर्ष झाले आणि महिन्यात मध्ये आले ते मी मुंडे साहेबांची एक कहाणी सांगितली मला गाडीमध्ये का मुंडे साहेबांनी देवीच्या या मंदिरात एक नवस केला असं त्यांचं म्हणणं आहे आणि मग त्यांनी येऊन ते इथे फेडला मी काय नवस करू मुंडे साहेबांनी नवस केला मी काय नवस करू एक नवस करते की महाराष्ट्रीचं सरकार येऊ दे बाबा आणि ते सरकार असं काम करू दे वंची, का या महाराष्ट्राच्या सुझला, तळागळाच्या वंचित पिढी दुःखी लोकांना शब्द मुंडे साहेबांनी त्या काळात दिला आणि त्यांच्या शासनात पूर्ण केला या भागाला सुजलाम सुखलाम केलं तसाच शब्द या महायुतीच्या सरकारने देखील पूर्ण करू दे एवढंच या निमित्ताने मी या देवींच्या चरणी प्रार्थना करते तर ही समाजाची गरजच नव्हती या तुम्ही काही सुरेश ठाणे साहेबांना मत देणार नाही असं काही नव्हतं कर करमाटे आता सर तुम्ही वर आला तर माझं माझं दर्शन घेतलं मी लहान आहे तर तुम्ही दर्शन घेतलं तुम्ही मला दायित्व मी माझ्या आई आहेत म्हणजे मला खरं वाटतं की माझं वय जर लहान असलं तरी खूप लोक मला मान देतात की किती मोठी पुण्यही आहे आणि आता मी चिन्ह हे व्यवस्थित तुमचा फार मोठा हातभार आहे असं मला सांगितलं गोराजी तुम्ह सभा घ्यायची गरज नव्हती हो काही मत तुम्ही सुरेश गायेंना देणारच होतात पण तुम्ही ब्लॅकमेल करतात सगळ्या ठिकाणी ब्लॅकमेल करतात आमच्या तहीला आला मतला आम्ही देणार आहे आम्हाला बघायचं अरे तर एवढ्या लोकांनी मला फोन केले की या प्रश्न यावेळी प्रचाराला तुम्ही यावंच लागले मी एवढ्या सभा महाराष्ट्रभर घेते त्यांना तर मला निवडणूक नाही वरणी भावाला दिल्यामुळे मला निवडणूक नाही मी काय आहे तशी निवडणूक असताना मी सभा घेत होते राज्यभर मी सभा घेत आहे आणि मज लोक पण काही ठिकाणी असं आहे की ताईंना आणा आम्हाला ताईंच भाषण ऐकायचंय बायकांना येत नाही सगळ्या कार्यक्रमांना आम्हाला ताईला बघायचंय एवढे फुलं टाकले तुम्ही माझ्या अंगावर मला ओळखणी येईल का मी तुम्हाला इतर जेसिबी फुलं हा आणि फुलं सगळ्या महिला रांगेत उभ्या असतात त्यांच्या हातात फुलं दिले की त्यांना ताई आलं की ते फुलं टाकायचे <laughs> दौन दौन ते मन लावून नेम धरून असे बसले असतात त्यांना टाकायचे म्हणलं त्यांना हे नाही लक्ष देत की ते व्हायचे तोंडावर माझ्या पटा पटा मुलांचा मारा अरे लोकांना खोट वाटे इतकं प्रेम लोकांचं आहे की मुलांचा मारा माझ्या शिवशक्ती परिक्रमा जी मी केली महाराष्ट्रातल्या सगळ्या ज्योतिर्लिंग आणि शक्तीपीठांमध्ये गेले त्या शिवशक्ती परिक्रमे झाल्यानंतर माझ्या सगळ्या अंगावर नीळ उठले होते नीळ कसे मुलं मारल्याने लहान लहान जे सीबी म्हणून मारायचे पाकळ्या कमी होतात मुलांना आम्हाला पाय आतिशा माझ्या काळे निळ आहे सगळ्या अशा मुलाचे वरण पडले आणि हे प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं हे पुण्य आहे मुंडे साहेबांचं किती किती मला आज आनंद वाटतो की हे लोकांचं प्रेम आहे खरं सांगू राजकारणात एवढं प्रेम मिळवणं सोपं नाही राजकारणामध्ये जे बोलेल ते करणं सोपं आहे राजकारणामध्ये आपलं सगळं नाव आपलं आपण असं एक आदर्श बनून राहणं ना सोपं नाही आजकालच्या काळात एक तर मीडिया एवढा स्ट्राँग झालाय सोशल मीडिया स्ट्राँग झालाय मोबाईल झालेत कोणी पण आपण बोलतोय हिरलाय जपलंय लगेच सगळे मूल घेऊन तुमच्या माग त्यांना आपण चांगलं काम करतोय देखवत नसतं लोकांना सुद्धा आणि त्यामुळे असं प्रेम एवढं कौतुक हे खरंच माझ्यासाठी फार मोठं भाग्य नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायला मिळालं हेही फार माझं मोठं भाग्य आहे कारण मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री होते महिला बाल विकास मंत्री होते तेव्हा सुरेश खालेसाहेबांच्या मतदारसंघात किती आपण चिधी दिला मुख्यमंत्री ग्रामसारक योजना अरे हे तर बोर्ड मला बाहेरच नाही तुम्ही तुम्हाला काही कमी पडलं तर घ्या तिथून तुमच्याकडे जे अंगोळावर घातले तेवढच आहे नाही घरात आहे हा माझा आई नाही ते तर तेव्हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना जलयुक्त शिवार मी खूप या जिल्ह्यामध्ये खूप काम केलं या पानामध्ये खूप काम केलं आणि हे काम करण कुठे गेले नागर कुठे साहेब कुठे गेले काम बरोबर का चांगलं काम केलं यांनी आणि माझ्या अधिकाऱ्यांनी पण तो लगाव ठेवलेला आहे मला मुंडे साहेब नेहमी म्हणायचे पंकजा काम करताना राजकारण करत असताना राजकारण नाही करायचं समाजकारण करायचं आणि समाजकारण करत असताना काय काम करायचं तर मला त्यांनी दोन विषय दिले एक पाणी आणि एक महिला त्याला नीर आणि नारी नीर म्हणजे पाणी आणि नारी म्हणजे तुम्ही सर्व नारी शक्ती या शक्तीवर काम करायचं आणि जेव्हा मी आमदार झाले तेव्हा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सिरूर म्हणून एक तालुका होता सगळ्यात कमी मुलींची संख्या ते तिथे होती आणि मुलींच्या स्त्रीपूर्णतेचं एवढं पूर्ण प्रकरण गाजलं होतं की मान शर्मेनी खाली जात होती आणि त्यावेळी मुलींना बेटी बचाव बेटी पडाव मोदीजींनी केलंय पण तेव्हा दोन हजार नऊ मध्ये आम्ही लेख वाचवा राष्ट्र वाचवा असं अभियान केलं होतं आणि सावित्रीच्या आणि अहिल्या देवींच्या जिजाऊंच्या लेखी म्हणून अशा कार्यक्रम केले होते आणि मुलींचा जन्मदर वाढवण्याचं काम केलं के के मंत्री म्हणून काम करत असताना मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री म्हणून मी योजना सुरू केली आणि मोदीजी प्रधानमंत्री जेव्हा झाले तेव्हा त्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ सुरू केला म्हणजे हरियाणामध्ये त्यांनी त्याची योजनेची घोषणा केली खरं आपल्याकडे मुलीला गर्भातच मारतात वंशाचा देवा पाहिजे असंख्य वेळा महिलांना मुली, मुली, मुली गर्भात मारून एखाद्या आईचा सुंदर जीव त्याच्यामध्ये जाण्याची शक्यता असते आणि या मुलीला गर्भात मारून बाकी काही राज्यात तर मुलीला जन्म घेतला घेतला जिवंत गाडून टाकतात काही राज्यांमध्ये तर गंगाळ्यामध्ये दूध घेतला तर त्या दुधामध्ये जन्मलेला बाळाला टाकून त्याला मारून टाकतात मुलीचा जन्म हा नाकारला होता आज मोदीजींच्या बेटी बचाओ बेटी पढाओ काम करत असताना स्त्री शक्तीसाठी नारी शक्तीसाठी मला काम करतात हेच माझ्यासाठी फार फार मोठं योगदान माझे बाबा मला नेहमी म्हणायचे खरं झालं मला मुलगा नाही मुली आहेत कारण मुली माझं नाव वाढवतील माझं नाव कमी करणार नाही असं तरी विचार म्हणला सभेमध्ये एखाद्याला विचारायचे एखाद्या विचारला तुला किती लेकर आहेत मला चार मुली एक मुलगा साहेब का तुझ्या घरी कोण प्रॉपर्टी का नाही म्हणला निडेकरच राह नाही नाही मग मला साहेब माझ्या अंतिम संस्कार कोण करतात त्या सगळ्या साहेबांनी सांगितलं होतं मला मुलगा नाही पण माझा अंतिम संस्कार माझी लेख करेल आणि मी आमदार म्हणजे साहेबांचा अंतिम संस्कार केला गावी आहे आणि महिने देशामध्ये टीका झाली की पंकजात मुलगी कुठे अंतिम संस्कार करते का पण माझ्या वडिलांनी मला मा असं वाढवलंय मला कधी वाटत नाही की मी एक स्त्री आहे आणि कुणापेक्षा कमी आहे मला कधी वाटत नाही की मी एक स्त्री आहे मी कशा गोष्टीसाठी घाबरलं पाहिजे मला कधीही वाटत नाही मी स्त्री आहे आणि मी सध्या बोलण्यासाठी घाबरलं पाहिजे आणि ही जी निर्मिळता आहे ती माझ्या सारखी अनेक मुलींमध्ये यायला पाहिजे तुमच्या मुलींमध्ये यायला पाहिजे तुमच्या कुणामध्ये यायला पाहिजे आणि निर्मिळ त्या बरोबर त्यांना सुरक्षा सुद्धा मिळाली पाहिजे त्यांच्याकडे कुठे भोवंतु म्हणून समाजाने नाही पाहिलं पाहिजे अशा प्रकारे करणाऱ्यांनी राजकारण मी करते तुम्ही आहात मी खर तर मुलाकडचे मला काही कमी पडलं नसतं तरी तुम्ही माझा मानपन केला आणि एवढं कौतुकाने माझं स्वागत केलं की मी कधी सदैव सदैव लक्षात राहीन आणि मी नक्की मुलं सांगेन की तुझ्या सासरे माझं खूप कौतुक झालं आज मुंडे साहेबांचा आताच नंतर झालंय मुंडे साहेबांना अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव इथे येऊन केले मुंडे साहेबांचं प्रत्येक गावाची एक नाते आणि हे केवढ्या बोललो म्हणजे मला गावच सापडत नाही महाराष्ट्रात आता मुरबाडमध्ये एक जण आलं मुरबाडमध्ये मुंडे साहेब पक्ष वाढवण्यासाठी दीड महिना राहिले होते असं त्यांनी सांगितलं एका बोलीमध्ये काही तुम्ही मुरबाई मध्ये आय आम्ही ती बोली तुम्हाला किती आभार कष्ट केले किती किती संघर्ष सहन केला पण त्यांना ते सत्ता तुमच्यासाठी जी पाहिजे होती त्याच काही काम करता आलं नाही पण त्यांच्या रूपाने त्यांच्या आशीर्वादाने आम्ही काम करतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली करतोय आता तर लाडक्या बहिणींच काय आहे का नाही लाडक्या बहिणी किती बरं लाडक्या बहिणी हात वर करा बरं बघा लाडक्या बहिणी किती गेलाय तुम्ही माहिती सोळा लाख महिलांच लाडकी बहीण वर केले किती वेळ आले भाऊन वीस दिवायला साडे सात हजार सख्खा भाऊ किती देतो हजार पाचशे हजार पाचशे च्या वर नाही महाराष्ट्र भेटले

तुझी का लाडकीच असते तरी मुख्यमंत्र्यांची लाडकी नाही नाही म्हणून गेला गेला निर्णय घेतलेला आहे महाविकास आघाडी घेतो काय अरे अधिक वर्ष तुमचं सरकार होतो सरकार होत नाही विचार महिलांचा त्यांच्या स्वाभिमानाचा यांच्या समानचा यांच्या गरजांचा तुझ्या शिंदे अल्ला मोह मिळून मोदीजींनी हाराजी घेतली गेल्या देशामध्ये पाहिजे आम्ही त्यांचं स्वस बोल माझी दिन रुग्ण मोहला आहे मग मोहनात मोहरीच्या हा अर्थ मोहनात आम्ही आमच्या अर्थाने घेतली तिघा अनुनही मला आता बंद केलं आव्हाला गरीबाची योजना केला भारतच आहे मला असं वाटलं की देशात कधी पदार्थ होऊ शकले नसते घरचे एका घरचे झाले असते झाले असतील मोदीजी असे नसते ते मुली समोर बसून करणाऱ्या आईच्या ओढी ज्यांनी जन्म घेतला मोदीजी असे एका गरीब चहाची टपरी रेल्वे स्टेशनवर चालवणाऱ्या गरीब माणसाच्या घरी जन्म चहा विकून स्वतःच शिक्षण करून आणि त्यामुळे त्यांना गरीबांची ते काम झाले अप्रचार करायला काही लागत नाही लोकसभा तसंच महाविकास आघाडी महिला पण त्यांच्याकडे अजेंडा नव्हता विधानसभेमध्ये लोक त्यांना विचारतील की तुम्ही या दिशायला सशक्त करण्याचं मोदीजी दिले महाराष्ट्रामध्ये क्रिकेट झालं महाराष्ट्रांचे

आणि तुलाही वेगवेगळ्याही मुक्तांना संधी दिला विश्वास मला वाटतो की एक आमदार तयार झाले तुम्ही आधी आले तर मी यांच्या घरात वाटली नाही येते वेळ जायचं ना तुम्हाला इच्छा आहे म्हटल्याने देणार नाही तुम्ही मदत देणारच आहे माझा भाव आहे माझा मान दे माझ्यासाठी मत मान्यसाठी मी तुझा आहे माझ माझा राजकारणातला प्रवेश खूप नंतर आहे पण सुरेश काळेंचा पाचवी टर्न आहे पाचवी टर्न म्हणजे माझ्या ते माझी चौथी असते माझ्या आलीने पाच वर्ष राहिलेले आणि मुंडे साहेबांनी त्यांना पहिल्यांदा तिकीट दिलेलं होतं त्यांचा हा जे होता मुंडे साहेबांचा त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांचा फोटो आजही आहे म्हणजे असं नी आज निवडणूक आहे त्यांच्या घरी किती वेळा गेले मी बघते की खूप लोक असतात की जसे लोक आपल्याकडे येतात त्याप्रमाणे भिंतवरचे फोटो बदलतात असे खूप राजकारणात लोक असतात पण मी त्यांच्या घरी नेहमी म्हणजे मी पडल्यानंतर सुद्धा इथे आले होते मला एक काम दिलं होतं पक्षाने त्याच्याशी पण मी त्यांच्या घरी गेले होते मुंडे साहेबांचा फोटो असणं म्हणजे वंचनांची नातं असणं मुंडे साहेबांचा फोटो असणं असण मुंडे साहेबांचा फोटो असणं म्हणजे गरीबाच्या गळ्यात हातून बोलणं मुंडे साहेबांचा फोटो असणं म्हणजे त्या संस्कारात असणं आता ते तर आहेच आहे आता जर मोदीजी पण आहेत आणि त्याच्यामुळे आपण सर्व या सगळ्या गोष्टींवर आपल्या मनामध्ये पूर्ण पूर्ण सुपष्टता एवढंच सांगेल खूप जमल्याच्या उभी राहील इथपर्यंत आली संघर्षाने उभे इथपर्यंत आले संघर्ष माझा अलंकार आहे तो अलंकार संघर्षाचा बुद्ध साहेबांच्या वारशाने जसं आम्हाला दिलाय तसंच संघर्षाचा तुमच्या